तुला सांगतो गंठ्या, चोर जर सापडला असता ना, असा ठोकला असता ना, सोडलाच नसता.
मी तर असं ढोकला.
अरे काय घंटन ते कुठे गेले सरपंच? सगळ्या गावात कचरा झालाय, रस्त्याला खड्डे पडलेत का नुसते ग्रामपंचायत मध्ये खुर्ची गरम करीत बसत आहेत?
अहो ते खुर्ची गरम करू नाही तर गार करू, तुम्हाला काय करायचंय?
मग द्यावा ना राजीनामा सरपंच पदाचा, आम्हाला हो दे एकदा सरपंच, मग दाखवतो.
आधी सरपंच होऊन दाखवा.
अरे गंठन, यंदा सरपंचच होणार आहे. एकदा सरपंच झालो ना तुला आणि त्या बाळ्याला आहे ना ग्रामपंचायतच्या आहे ना त्या ट्रॅक्टरला झोपणार आहे मी आणि सगळा कचरा गोळा करून घेणार आहे. नुसते घंटा गाडी आली, घंटा गाडी आली.
घंटा.
बघा आता तुमचं मग आता मग
हो चेअरमन, बरं झालं तुम्ही आले.
कधी तुम्हाला बरंच वाटतं मी आल्यावर.
अहो तसं नाही, मी बघतच होते कोणी भेटतं का.
मग
ते आपल्या उषा वहिनी नाही का, त्यांनी ना मला सकाळी दोन लाडू दिले, ते मला इतके आवडले ना, लय भारी होते अहो ते.
हा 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 असं असं मग मला ठेवायचं नाही एखादा.
आता मलाच पुरले नाही, मी मग त्यांना म्हणलं की मला अजून द्या, त्या म्हणले की सगळ्यांना द्यायचे.
हम्म.
तर मग तुम्ही एक काम करा ना,
अहो सुजाता बाई बाई मी हॉटेलमधून तुम्हाला दहा किलो आणून देतो ना. त्या काय पडले उषाताई उषा वहिनीच्या हातचेच लाडू.
अहो, हॉटेलला तशी क्वालिटी नसते, उषा वहिनीच्या हातचे लाडू एक नंबर होते. तुम्ही एक काम करा, त्यांच्या इथे जा आणि म्हणा लाडू खायचे, ते तुम्हाला नाही म्हणणारच नाही.
हा
आणि मला आणून द्या, आपण दोघं खाऊ.
बर, आणि नाही आणले तर
नाही आणले मी बोलत नसते तुमच्यासोबत, जा मग.
बोलणारच नाहीत बाई.
हा हा, आणावंच लागेल.
मग आता तर आणूनच द्यावं लागते ना.
दहा किलो का आणि ना चालेल.
मग बोलताना पण बरं बरं येतो मग.
हा मग बघा आणता ना.
हा येतो घेऊन.
हा हा नक्की आणा, वाट बघते मी.
आता आता तुम्ही सांगितलंय म्हणले काय लाडू काय काही आणून द्यावं लागेल.
हा या पण.
आलो.
बरं झालं.
तो उषा वहिनी लय भारी लाडू केले.
व्यसनाचे ना.
हो, मला मोतीचूरची आवडते भाऊ.
हा अरे
हो ते बघा, घरीच नाही दिसत ते उषा वहिनी, कडी लावलेली.
आयला आता तर अवघडच झालं रे.
हा ना राव.
मला सुजाताबाई काय म्हणल्या, उषा वहिनी काही करून लाडू घेऊन या, नाही नाही तुम्ही लाडू आणले तर तुमच्या संग मी बोलणारच नाही.
हम्म.
आणि आता त्यांनी कडी लावली घराला, कुठे गेलेत काय माहिती. काय करायचं आता?
मी काय म्हणतो चेअरमन, फक्त कडी लावलेली, डबा तर असलच ना लाडवाचा.
हम्म. हा असं ना.
हा
लाडू लंपास करू, डबा जसा तसा ठेवून देऊ.
हा
हा,
सुजाता वहिनी बी खुश आणि उषा वहिनीला बी कळायचं नाही.
पण कोणाला कळलं तरी
कस काय कळेन मग?
इथं आम्ही आहेत ना, आम्ही काय ते.
याला थांबायचं का बाहेर?
तसं करू. तू फक्त कोणी आलं तर सांगायचं बरं का, मोठ्याने आरडायचं.
हा
चिमणी आणि अंगाच काढायचं
हा हा,
हा हा
असं असं.
बरं चल.
कसं बी काढा.
हा चला.
श्याम,
चेअरमन जा तुम्ही आतमध्ये.
अरे तुझा आम्ही कवा चोऱ्या केल्यात,
अहो चेअरमन, तुमच्या बरोबर हाताला लागते ना तशी अशी गोल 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 हात.
पण बघा सांग बरं का कोणी आले हो.
मी आहे, तुम्ही जा बिंदास. हा चल.
हा चालतो मी.
कोण आलं?
कोणी आला?
गंठ्या, पक्की खबर आहे ना चेअरमन आल्याची?
हम्म. शंभर टक्के बातमी खास चोवीस तास.
अरे वा.
एक पाऊल पुढे. पळाले वाटते चोर.
हा गंठन, चोर पळाले राव, आपल्याला बहुतेक उशीर झालेला दिसतोय.
ओ नो,
ओ या, कसा पळाला असन चोर?
काय माझं डोकंच चाललं ना.
तुला सांगतो गंठ्या, चोर जर सापडला असता ना, असा ठोकला असता ना, सोडलाच नसता.
मी तर असा ढोकला असता डबल.
डबल म्हणजे मी एक मारली तर तू दोन मारणार का?
हा चार.
आणि मी दोन मारल्यावर हा हा बास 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 बास, ते जवारीच्या कशाच्या गावाच्या गोण्या आहेत हा, फुटून जात्या. हम्म हा
मला चोर सापडला असता ना, चोराला मी डायरेक्ट ग्रामपंचायतच्या ट्रॅक्टरला पुढं बांधला असता आणि गावभर कचरा गोळा केला असता.
हा
घंटा गाडी आली हो, घंटा गाडी आली.
असं ना, तुला सांगतो, जर तो कोणाचा कचरा घेतला नसता त्या घंटा गाडीमध्ये, तुला तर मी असाच हाणला असता.
हा मी तर असं मारच नसता खाऊन घातलं. तुम्ही असं असं आणलं असतं एक वेळ चाललं असतं, असं अजिबात चालणार नाही आपल्याला
मग कसं चालन?
असं.
अरे वा वा वा, मग तुला मारणं कॅन्सल. हा जाऊ दे आता, चोर तर गेलाय, नाही तर चोरांनी मार खाल्ला असता गाड्या आपला.
हा मारणार नाही.
हा जाऊ दे आता, चल.
चला.
हा ए, जाता जाता एक एक आ चला.
हा
बरं झालं गेले, लय हाणलंय, लय चेअरमनला हाणलंय सरपंच. अयो पण बाईचा नादच वाईट. अयो
गंठन, आता कोणी माझ्या विषयात काही बोलत नाही ना विरोधात?
हो, अजिबात नाही.
हा अ चेअरमन, कुठं झाली?
अयो काय म्हणता?
या जरा इकडे या.
अहो, जाऊ दे आता काय.
आलंयच कनत कुथत चालले बाबा सा जरा.
अयो
काय झालं, दंगली चापडले काय?
वाघ
हा कुठं
हे लांब लचक हा आमच्या मळ्यात.
वाघ वाघ नाही, धम्मक लाडून चापट पोळ्या
म्हणजे
तुम्ही?
खराटे.
तुम्ही ना तुम्ही तुम्ही वाघाला घाबरलेच नाही, वाघाने तुमची अवस्था केलीच नाही. तुम्हाला बसले धम्मक लाडून चापट पोळ्या.
सरपंच तुम्हाला काय माहित
वाढायला कोण होत?
अहो तुम्ही लपताना बुटात लपून ठेवायचे ना.
त्या बघा, तुम्हाला धम्मक लाडून चापट पोळ्या वाढायला आम्हीच होतो, शिजणारे बी आम्हीच होतो.
म्हणजे?
म्हणजे आता झालं काय, तुम्ही त्या गंठ्याला माझ्या विरोधात काहीतरी बोलले.
हा सकाळी तिथं पंचायतच्या ऑफिस पाशी.
हा मग गंठ्याने मला येऊन सांगितलं, मग मी काहीच नाही केलं, मी फक्त उषा वहिनीला एक कॉल केला, म्हणलं दोन लाडू सुजाताबाईला नेऊन द्या.
हा हा
बस तिथून पुढचं तुम्हाला सगळं माहितीच आहे, आपल्या प्रेक्षकांना बी माहिती आहे. काय परत परत सांगू बाबा?
अरे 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 अरे, हे आमच्यावरच आमच्यावर पडी झाली का आता ही?
तुम्हाला एक सांगू का, जोपर्यंत मी सरपंच आहे ना चेअरमन, हा पाच पंचवीस वर्ष तुम्ही ना हे ग्रामपंचायत आणि सरपंच कित लक्षच घाल नका, नाही तर प्रत्येक वेळेस धम्मक लाडू आणि चापट पोळ्या.
हा हा ते बी खरं आहे म्हणा.
<laughs> परत एकदा सांगू का, त्या सुजाताबाईचा नाद द्या सोडून.
हा परवापासून
आता उद्या काय आहे?
उद्या जरा वेगळा विषय आहे.
चला,
तुम्ही लोकांचे कपडे काढून घ्यायचे, मी इस्त्री करून देईन.
काय?
पाहिले का सात लाख फॉलोअर झाले धमाल प्रोडक्ट धमाल प्रोडक्शनचे.
अरे वा, अभिनंदन.
तुझं बी अभिनंदन. बघ कमेंट काय चालले आहेत, घंट्याशिवाय मजा नाही.
चालायचंच. मी काय म्हणतो, ते गुरा मागे जाऊ जाऊ आहे ना, मला लय कंटाळा आलाय.
हा,
मला आहे ना एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे.
व्यवसाय सुरू करावयाचा आहे, एवढं सोपं आहे का गंठन शेठ? तुम्ही मागचे व्यवसाय कसे मातीत घातले, आमच्याकडून पैसे नेले, तो पॅटीसचा धंदा, हा त्या कमल्या प्रेमाने जाके पॅटीस खाऊन घेतले,
नाही नाही, आता त्यांना जवळच नाही येऊ देणार मी.
असं ना?
हा
आता काय नवीन विचार?
चाललंय माझं प्रेस टाकायची.
प्रेस, मग
प्रिंटिंग प्रेस नाही, ती कपडे इस्त्री करते ती प्रेस.
अच्छा लॉन्ड्री टाकायची तुला, मग त्याला प्रेस म्हणतात का?
हा, लॉन्ड्री. हा.
मला वाटलं तुला एखादा वृत्तपत्र चालू करायचं काय
नाही नाही नाही, एवढा स्टाफ नाही ना सध्या आपल्याकडं.
नाही ना? पत्रकार आहे ना तू, सगळे इकडे तिकडे बातम्या कळतात तुला.
मला फक्त आर्थिक मदत झाली असती म्हणजे मग मी कामाला चालू झालो असतो.
मग कुठे काय गाळा वगैरे बघितला का?
नाही, सध्या घरीच करण, बाहेरच्या खोलीत.
हा तिथं करणार.
हा.
बर, मग आता काय इस्त्री देऊ का तुला?
हा, इस्त्री घेऊन द्या फक्त.
बर, का पैसे देऊ?
काय तुम्हाला जी योग्य वाटेल ती. रोख असतील तर पैसे द्या, नाही तर मग इस्त्री घेऊन द्या.
कितीला बसन इस्त्री?
आता घेऊ तशी आहे. साडेतीनशे ते आपल्या आगमनापर्यंत.
आणि त्याला खाली चादर बिदर टाकावं लागेल का डायरेक्ट?
हा, क- खाली हे करावं लागेल टेबल, त्याच्यावरती कडप्पा, चादर, ते पाण्याचं भांड, ते पाणी शिंपडायला असं.
हा, मग त्याला भरपूर खर्च येईल रे घंट्या. हा, पण तुला इस्त्री करता येते ना?
हा.
एक काम कर, आता माझ्याकडे दोनच हजार येत. हा एवढ्यात कर चालू. हा, आणि माझे माझे कपडे फुकट करावं लागते इस्त्री.
हा, करतो ना. हा, हे दोन हजार आपण तसेच फेडू तुमची इस्त्री करून.
हा ते महत्वाचं आहे.
हा.
दोन हजार दिले म्हणजे फक्त उसने दिले ना?
हा, उसने उसने.
हा, कायमस्वरूपी तत्वावर नाही.
नाही नाही, उसने.
हा ठीक आहे, मग
कोणी विचारलं तर मी म्हणणार उसनेच दिलेत.
असं ना?
हा.
उद्घाटन कोणाच्या हस्ते करणार आहे?
तुमच्याच, दुसरं कोण आहे गावात?
असं का?
हा, येऊ का मग?
बर बर बर
हा, सात लाख झाले, दहा लाखाला शुभेच्छा तुम्हाला.
बर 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 बर.
लवकरच होतील.
मग दहा लाखाला काय पार्टी बिर्टी करायची ना?
करू ना.
बर ठीक आहे.
हो सुजाताबाई, आपण इस्त्री धंदा चालू केलाय बरं का.
काय हो गंठन भाऊजी? अरे वा, छान.
हम्म तुम्ही करता का माझ्याबरोबर पार्टनरशिप? आपण पार्टनरशिप मध्ये बिझनेस करू.
पार्टनरशिप मध्ये इस्त्रीचा बिझनेस?
हा, तुम्ही लोकांचे कपडे काढून घ्यायचे, मी इस्त्री करून देईन.
काय?
अहो म्हणजे तुम्ही लोकांकडून कपडे गोळा करा, मी इस्त्री करून देईन.
हा,
आपलं विजन आहे ना लय मोठं आहे, एकदम असं वर्ल्ड वाईड आहे.
म्हणजे?
अहो लोक कसे लिहितात नाही का, आमच्या इथे कपड्याला इस्त्री करून मिळेल.
हा हा बरोबर.
आपण बोर्ड लावायचा मस्त एल ई डी बोर्ड, आमच्या इथे कपडे गरम करून मिळतील.
हा, अरे वा.
लोकांना कसं आता गरम चहा, गरम वडा, गरम मिसळ पाहिजे असती, तसे आपण कपडे गरमागरम देणार.
हा बरोबर.
म्हणजे एकदा आपले कपडे लोकांनी घातले की अंग भाजलं पाहिजे, असे केस जाळायले पाहिजे त्यांचे.
आणि प- आणि परत यायलाच नाही पाहिजे.
येतील ना परत, एकदा सवय लागली ना गरम कपडे घालायचे, परत ऑटोमॅटिकली लोक येतील.
हा का?
हम्म
चालेल ना, करू मग, चांगली आयडिया.
चालेल ना?
हा, मग मी देते तुम्हाला कपडे आणून.
हा मग ऐका ना, चोरमन मला म्हणले बाई साहेबांकडून कपडे घेऊन जा.
हा, अहो ते त्यांच्या बाईसाहेबांना सांगितलं असन.
येत्या आईला आता त्यांचे खाते दोन दोन ठिकाणी येत, आम्हाला कसं कळणार कोणत्या बँकेत चेक आहे? सांगायला नको का चितळ रोड ब्रँच आहे का माणिक चौक ब्रँच आहे?
बरं, मी देते तुम्हाला कपडे आणून. हा हा,
तुमचे ना? आणि पैसे
पैसे ते चेअरमनच्या खात्यातून हे करा.
तस करू का?
हा हा.
जाऊ मग.
अरे घंटन शेठ, क्या बात है भाई, इस्त्रीचं दुकान बिकान टाकून एकदम पद्धतशीर आहे.
मग करावं लागतं पोटा पाण्यासाठी.
एक काम कर ना मग, आपलं टाक एवढं प्रेस कर आणि लगेच अर्जंट दे.
एवढं उद्या मग करतो.
ए अरे अर्जंट दे ना भाऊ करून.
वीस रुपये अर्जंट कपडा.
वीस रुपये अर्जंट कपडा म्हणताना का देऊ ना?
होय, अरे काय विषय?
ओय, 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 घंटे अरे येडा झाला का?
भारी विषय रे.
मग धंद्याला पाठ लावतो का माझ्या?
अरे अरे
अरे तुला काय येडबीड लागली बावट कर जर तू डोक्यात काय आहे का नाही तुला ज्ञान बिन असल्यासारखं वागत तू.
काय कस काय?
अयो, आई शपथ आता अरे बाबा डोक्याच्या आई शपथ. अरे कमल्या.
हा ना, बघ ना अरे घंटे तुला हा बाबू सटकन दिलाय रे तुला घंटे रे ना.
हो, चल तू इथून, चल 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 चल.
हा अयो यार जाळायला काय नो, आता काय सांगायचं बाळू भाऊला? म्हणून ते दुसरा कपडा घेऊ करायला.
ओ चोरमन,
अ, काय त्या गाण ठेवानी तुम्ही चोरमन म्हणायला लागला, तुला चेअरमन म्हणताय ना.
त्याच्या संग राहून राहून सारखं मला तेच येतंय.
हा हा.
पण ऐका ना, ते बाईसाहेब भेटले मला, मला म्हणले आमचे चेअरमन जिथं दिसते ना तिथून त्यांना घरी घेऊन ये.
हम्म.
पण चेअरमन मला हे कळा ना, बाईसाहेब तुम्हाला फोन करू शकले असते ना, माझ्याकडे एवढी विनंती करायची काय गरज होती त्यांना?
हम्म. <laughs> बाळू धाक लागतो धाक. मी बायकोला सांगितलेलं आहे, उगीच मला फोन करायचा नाही. मी मीटिंग मध्ये असतो, मी कामात असतो, कधी मी आमदारासंघ असतो, कधी खासदारासंघ असतो, त्यामुळे फोन करायचा नाही.
खरंय.
असा धाक आहे आपल्या बायकोला आपला.
हा.
अरे आता पुढे तुला काय सांगू, मी जर असं गेलो ना घरी, असं बुलेटचा आवाज जरी ऐकला ना, तर आमच्या बाईसाहेब अशा पळत या त्या तांब्या घेऊन पाण्याचा, बरं का या.
हा
आणि मग मी पाणी बिनी पिऊन जर बसलो तर असे बुट असे जर केले ना, मग ते लेस बीस काढून बुट काढून व्यवस्थित ठेवत्यात. आणि मग मला म्हणतात, धनी तुम्ही गाव पालथ नाही, तुम्ही गाव हिंडून आलात, दमला असतात, आता जेवण करून घ्या. आणि मग मी जेवण करतो. एवढा धाक आहे आपला.
हा आता झालं ना सगळं, आता चला बाईसाहेब तुम्हाला तिकडे वाट बघा त्यात, मग चला आता.
हा. ओ सरपंच, त्या घंट्याचं काहीतरी करा राव.
काय झालं?
त्याच्यामुळे मला घरात प्रवेश मिळाला माझ्या.
आणि गांठ्याचा आणि तुमच्या घरात प्रवेशाचा काय प्र- संबंध?
अहो त्या गांठ्याने काय केलंय, सुजाताबाईची इस्त्रीचे कपडे माझ्या घरी नेऊन दिलेत आणि सांगितलं चेअरमननी हे कपडे इस्त्रीला दिले होते म्हणून. घरचे घरात घ्यायलात मला.
चेअरमन सरपंच काहीतरी करा, मला दवाखान्यात न्या.
हो सरपंच, हे आमच्या हिरोईनचा ब्लाऊज सगळा चालवून ठेवलाय त्या गांठ्यानी. आता त्या बायकोला काय सांगू मी?
या बघा आता तुम्हीच एक बघा.
तेच ना, बघा काय बघा,
हो सरपंच, अहो हे कपडे ते सुजाताबाईंनी दिलेत.
येते ना
सुजाताबाई आणि सर अ चे- सरपंच तुम्ही कशाला गेलते तिकडे सुजाताबाईकडे?
माय कपडेच. ए बाबा, मला काय माहिती आहे, मलाच माहित नाही ह्यो. इस- अरे शर्ट माझाच आहे, पण ह्यो इस्त्रीला गेला होता ह्यो.
हा मग गांठ्यांनी आलता ना, मग गांठ्यानी सुजाताबाईकडे दिलेला दिसतोय.
हा.
काय सांगायचं तुम्हाला, जिथे गांठ्यामुळे ना मला अशा ठिकाणी पोहलायला दाखवू बी शकत नाही सरपंच मी. मला आहे ना एखादा आहे ना मलम लावायला माणूस लागतोय, तो बी मलम लावायला तयार व्हाय ना, त्याला हँडग्लोव्ह द्यावा लागते. अरे बाबो,
गांठ्यानी तुला पालता टाकून तुझ्या कपडे वीस तरी आणली काय?
अहो काय सांगायचं चेअरमन, लय डेंजर पोहलय हो.
अहो त्याचं तरी बरं आहे, तुम्हाला सांगतो माझ्या आहे ना बोटावरच तरी फिरली, बोटावर हात टॅबलावर ठेवला, धुत्या हाताचे वादे करून ठेवले. आ.
नाही तर काय जीव मुठीत ग- धरून असं मलम लावावं लागत, बोटा सटक्याची भीती चेअरमन.
ए घंटे इकडे ये.
आला आला यो बघा आता बघा.
काय करतो
काय नाही, कपडे गोळा करायला चाललो इस्त्रीसाठी.
असं?
हम्म.
हे काय करून ठेवलंय यांचे वांदे?
काय
हे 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 हे- याच्या बायकोचं ब्लाऊज जाळून ठेवलंय.
हा
हा हा
ते जरा लाईट नाही, झटका आणला होता त्याच्यामुळे.
बघ,
आता ती झटका देईन मला.
हा ना.
हे चेअरमनला घरी जाता याय ना. हा
अरे तू सुजा सुजाताबाईचे कपडे आमच्या बाई साहेबाकडे दिलेत, ते माझ्या अंगावर आता काय तुला काय सांगू काय?
अहो तुमच्या घरचे पैसे तुमच्याकडून घ्यायचे, सुजाताबाईचे पैसे तुमच्याकडून घ्यायचे, तर मग कन्फ्युज झालं पिशवी कोणती काय.
आणि याचं काय केलं? याचे हात भाजीले.
अहो, ती धंद्यावर हात ठेवतोय तो.
धंद्यावर ठेवला तर का हात?
तू तू बघितले होते ना बोट?
हा.
मग तरी मुद्दा म्हणून ठेवलं का?
नाही, चुकून झालं ते, नंतर बघितले बोट.
आणि याचं काय, सारे बोट सटकू राहिलेत मलम लावताना.
मग टेबलला पाठ लावून उभा होता, धंद्याला पाठ लावून उभा असतो का कधी?
मग काय केलं तू?
हीच तरी टेकुली कमरेला.
काय राजा ते केली नाही रे, तो घोसाडवली. ते बघ काय झालंय.
ना, कंबर म्हणता म्हणता आता काय सांगू गंठ्या, आयो.
अरे त्याची गाडी पार रस्त्यावरून डोंगरात घुसली ना.
ना, आयो.
आता सरपंच तुम्ही आहे ना काहीतरी सुचवा त्याला दुसरं काहीतरी. हे इस्त्रीचं बंद कर म्हणा.
आता काय,
अरे काय गांठ्या, तुला दोन हजार रुपये दिले मी इस्त्रीच्या धंद्याला आणि तो काय लोकांची अवस्था करून ठेवली राव. पहिल्याच दिवशी जर तो असं केलं, तू जर आयुष्यभर धंदा केला तर तू गाव संपशील, लोकांचे संसार मोडते, विस्थापित होते लोक.
घर संसार मोडते लोकांची.
आम्हाला तर आहे ना बॅगा भरून दुसऱ्याच गावात जावं लागत राहिला.
तू तू एक काम कर, ते माझे दोन हजार बुडले तर बुडू दे, तू धंदा बंद कर बरं, आजपासून धंदा बंद कर.
बंद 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 करून टाका भाऊ, बंद करून टाका.
हा
मग दुसरा कोणता धंदा करू?
तू एक काम कर, तू दाढी करायला सुरुवात कर,
कोणाची, माझी का लोकांची?
लोकांचे बी कर.
चालेल.
हा बरोबर ना?
बरोबर, आता दाड्याच कर तू.
हा
ते क्रीम पावडर सडा पण ते आणायला पैसे द्या.
द्या राव, तुम्ही देऊन टाका.
दे बाबा, धर धर.
जा भो जा, बंद करते एकदाच.
जा रे भाऊ, अरे उपकार केले राव आमच्यावर खरंच.
मित्रांनो, तुमच्या गावात आहे का असं कॅरेक्टर? असेल ना भाऊ, तंगडीला बांधून ठेवा रे, लय वैताग दिला या कॅरेक्टरने आम्हाला. आणि चला, अजूनही आम्हाला प्रोडक्शनला फॉलो नसेल ना केलं, लगेच करून टाका. मला या कमल्याला आता दवाखान्यात घेऊन जावं लागेल. अहो सारखे बोट सटकू राहिलेत राव.
माझा ब्लाऊज द्या इकडे, ब्लाऊज.
चला
तुला घालायचा काय ब्लाऊज?
आता ते बायकोला द्यावा लागेल दुसरा घेऊन असाच.
चला सरपंच चला.
सरपंच हे सगळे घरी चाललेत, मी कुठं जाऊ?